वन डे विश्वचषकात भारतीय संघानं धुमाकूळ घालत फायनलपर्यंत धडक मारली. प्रत्येक सामन्यात संपूर्ण संघ तुफान फॉर्मात होता. एखाद्या खेळाडूचा दिवस खराब असला तरी त्याच्या जागी दुसरा मॅच विनर उभा राहायचा. अशावेळी फायनलमध्ये भारतीय संघ एक हाती मॅच मारणार असं चित्र होतं. पण ऐन मोक्याच्या क्षणी भारतीय संघाची गणितं हलवत सगळ्या भारतीय cricket चाहत्यांना धक्का देत विश्वचषक आपल्या हातातून हिसकावून घेणारा संघ ठरला australia. बरं, हे एकदा घडलं का? तर नाही, हे घडलं दोन वेळा, ते पण केवळ 84 दिवसात, म्हणजे 3 महिन्यांच्या आत. 19 नोव्हेंबरला सिनियर संघाला धक्का दिल्यानंतर कांगारूंनी 11 फेब्रुवारीला टीम india ला नमवत अंडर-19 विश्वचषक उंचावला. याआधीही वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दुसऱ्या सीझनमध्ये australia नं भारताला नमवत विजेतेपद पटकावलं होतं. पण हे सारखं सारखं का होतंय? australia विरुद्ध जिंकण्यात भारत का कमी पडतोय? आणि भारतीय cricket चाहत्यांचं विश्वचषक जिंकण्याचं स्वप्न अडतंय कुठं, याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For the People news. नुकताच झालेला अंडर-19 विश्वचषक असेल किंवा नोव्हेंबरमधली वन डे विश्वचषकाची फायनल, दोन्ही ठिकाणी टीम india australia पुढे नतमस्तक झाली. याचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे टीम india ची खराब फलंदाजी. अंडर-19 फायनलबद्दल बोलायचं झालं तर अंतिम सामन्यात भारतीय संघाची फलंदाजी खूपच निराशाजनक होती. टीम india अवघ्या 43.3 षटकात 174 धावा करत ऑल आउट झाली. सलामीवीर आदर्श सिंहने 77 चेंडूत 47 धावा केल्या. त्यानं 4 चौकार आणि 1 षटकार मारला. मुशीर खाननं 33 चेंडूत 22 धावा करून बाद झाला. अभिषेकनं 42 धावांचं योगदान दिलं. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही फलंदाजाला विशेष काही करता आलं नाही. अर्शिन कुलकर्णी 3 धावा करून बाद झाला. कर्णधार उदय सहारन 8 धावा करून बाहेर पडला. सचिन आणि प्रियांशू 9-9 धावा करून बाद झाले. त्यामुळे अगदी मोक्याच्या सामन्यात भारतीय फलंदाजांनी पार गुडघे टेकले. बरं, असंच काहीसं चित्र वन डे वर्ल्ड कप फायनलमध्येही होतं. त्या सामन्यात भारताची फलंदाजी पाहिली तर पहिले फलंदाजी करताना भारतीय संघाला केवळ 240 धावा करता आल्या. त्यावेळी KL राहुलनं 66, विराट कोहलीनं 54, कर्णधार रोहितनं 47 धावा केल्या होत्या. हे तिघं सोडले तर कोणत्याही फलंदाजाला 20चा आकडाही गाठता आला नव्हता. या उलट australiaकडे पाहिलं तर दोन्ही ठिकाणी ऑस्ट्रेलियन फलंदाजांनी कडक बॅटिंग केली. अंडर-19 फायनलमध्ये australiaला पहिला झटका केवळ 16 धावांवर बसला होता. त्यानंतर कॅप्टन ह्यूने हॅरी डिक्सच्या सोबत चांगली भागीदारी केली. डिक्सनं 42 तर ह्यूनं 48 धावांचं योगदान दिलं. शिवाय हरजस सिंगनं 64 चेंडूत 55 धावा केल्या आणि ऑलिव्हरनं 46 धावांचं योगदान दिलं. वन डे विश्वचषकावर नजर टाकली तर ट्रॅव्हिस हेडनं मारलेल्या शतकाची सल अजूनही भारतीय cricket चाहत्यांच्या मनात घर करून बसली आहे.
बरं, खराब फलंदाजीशिवाय गोलंदाजांची खराब असलेली पार्टनरशिपही भारताला झटका देणारी ठरली. त्यामुळंच भारतीय संघाला अवघ्या 84 दिवसात ऑस्ट्रेलियानं 2 वेळा कधीही भरून न निघणारी जखम मिळाली. हे झालं वन डेचं. मात्र टेस्टमध्येही australia भारताला डोईजड असल्याचं पाहायला मिळतं. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दुसऱ्या पर्वाच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा 209 धावांनी पराभव करत विजेतेपद पटकावलं होतं. या ऐतिहासिक सामन्यात भारतीय संघाला सामन्याच्या चौथ्या डावात विजयासाठी 444 धावांचं लक्ष होतं. पण टीम india खेळाच्या पाचव्या दिवशी अवघ्या 234 धावांवर ऑलआउट झाली. त्यामुळं ऑस्ट्रेलियानं 9 महिन्यात टीम इंडियाला तिसऱ्यांदा गुडघे टेकायला भाग पाडलं. खरं तर या सगळ्यात शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं कारण सांगता येतं ते म्हणजे टीम इंडियामध्ये नसलेलं कॉम्बिनेशन. उदाहरणाखातर भारत विरुद्ध australia 2011 वर्ल्ड कपची क्वार्टर फायनल मॅच आठवून बघा. ऑस्ट्रेलियानं पहिले फलंदाजी करताना 260 रन्स मारले होते. त्यावेळी चेस करताना भारताच्या सेहवाग आणि धोनी वगळता प्रत्येक फलंदाजानं जबाबदारी वाटून घेतली आणि अखेर युवराजच्या फटकेबाजीमुळं आपण ऑस्ट्रेलियावर मात करू शकलो. त्यावेळी टीम इंडियामध्ये असणारं कॉम्बिनेशन सध्याच्या संघात कमी असल्याचं वारंवार जाणवतं आणि हीच टीम इंडियात असणारी वानवा आगामी काळात संघ व्यवस्थापनाला भरून काढावी लागेल, तरच आपण येणारा T20 विश्वचषक आणि इतर स्पर्धांमधून विजेतेपद घेऊन बाहेर पडू शकतो. भारतीय संघाच्या या अपयशाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.